ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलं आणि विश्वातून नेतृत्व निर्माण केलं ते आमच्या पक्षाचे सर्वे सर्वा स्वर्गीय अजितदादा यांना मी प्रथमतः भावपूर्वक श्रद्धांजली देतो. आज जिल्हा परिषद आणि कडगाव पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी मंचावर उपस्थित असलेले या गावचे प्रथम नागरिक सौभाग्यवती अर्चना अर्चनाताई पाटीलजी, आमचे मार्गदर्शक ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय जोशी काकाजी, तसेच दुसरे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय सतीश अण्णा पाटीलजी, पंचायत समितीचे माजी सभापती आदरणीय मंचेकर साहेब, त्याचबरोबर नेताजी पाटीलजी, माझे नगरसेवक अमर मांगलेजी, अजित जमादारजी, उदय पाटीलजी, त्याचबरोबर या मतदारसंघाच्या विकासासाठी आणि आपला आशीर्वाद घेण्यासाठी जे या ठिकाणी आलेले आहेत उमेदवार म्हणून ते जिल्हा परिषदचे सौभाग्यवती शैलजाताई पाटीलजी, त्याचबरोबर प्रियंकाताई देसाईजी, उपस्थित सर्व कडगाव गाव गावचे सुज्ञ मतदार आणि बंधू भगिनींनो, ह्या निवडणुका गावाच्या विकासासाठी आणि मतदारसंघाच्या विकासासाठी फार महत्वाच्या मानल्या जातात. बऱ्याचशा वक्त्यांनी सांगितलं की शहराचा विकास नगरपंचायतच्या माध्यमातून होत असतो आणि ग्रामीण भागातला विकास हा पंचायत आणि जिल्हा परिषदच्या माध्यमातून होत असतो. आज सुदैवानं खरोखरच आपण नशीबवान म्हटलं पाहिजे. सात आठ दहा वर्षापासून हा कडगावचा विकास, ह्या मतदारसंघाचा विकास जो होत आहे त्याच्यामध्ये फार मोठी भूमिका ह्या जिल्ह्याचे नेते, ज्यांना त्याग आणि सेवेची मूर्ती म्हणून आम्ही पाहतो, ते आदरणीय नामदार हसन मुश्रीफ साहेब यांच्या माध्यमातून होत आहे. अनेक वर्ष आपल्या मतदारसंघाचं नेतृत्व करतात आणि अनेक वर्ष एक शक्तिशाली मंत्री म्हणून आज काम करतात. ज्या ज्या वेळेला त्यांच्याकडे खाते होते त्या त्या वेळेला त्या त्या खात्याच्या माध्यमातून प्रचंड मोठा निधी आणि प्रचंड मोठा विकास आपल्या मतदारसंघामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये साहेबांनी केलेला आहे. तसाच विकास आपल्या मतदारसंघामध्ये सात आठ दहा वर्षामध्ये एकशे पस्तीस कोटीचा निधी आणून एक उच्चांकी विकास या मतदारसंघात झालेला आहे. इतका निधी मिळवणं एवढं सोपं नाही आहे आणि आणणं देखील सोपं नाही आहे.
नेताजी पाटील साहेबांनी सुद्धा सांगितलं की निधी देणारे आहेत मात्र आणणारे सक्षम असले पाहिजेत आणि त्या पद्धतीने सक्षम नेतृत्व अनेक वर्ष या जिल्हा परिषदला सतीश पाटील साहेबांच्या माध्यमातून, शैलजाताईंच्या माध्यमातून आणि नामदार हसन मुश्रीफ साहेब यांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेला आहे. जर करता हा मतदारसंघ जर kagalला जोडला गेला नसता तर अजूनही पन्नास वर्ष आपण मागे राहिलो असतो. आज gadhinglajची जी शेतीतील जी क्रांती झालेली आहे आणि उन्नती जी झालेली आहे ती कैलासवासी बाबासाहेब कुपेकरांच्या माध्यमातून झाली. चित्रीचं पाणी आलं त्यामुळं आमच्यातला शेतकरी सधन झाला, विकसित झाला. आणि तसंच आपल्या भागामध्ये आंबेहोळचा प्रकल्प झाल्यानंतर माळ रानावरच्या जमिनी ज्या ठिकाणी काही पिकत नव्हतं, काही कुठल्याही प्रकारचं धान्य त्या ठिकाणी येत नव्हतं, आज अशा ठिकाणी या आंबेहोळच्या प्रकल्पातून सुजलाम सुफलाम भाग झालेला आहे आणि फार मोठ्या प्रमाणात ऊसाची शेती सुद्धा या ठिकाणी तयार झालेली आहे. ज्या वेळेला शेतकऱ्यांच्याकडे मुबलक पैसा येतो त्याच वेळेला खऱ्या अर्थाने विकास होत असतो, कारण भारत हा शेतीप्रधान देश आहे. आज शेतकऱ्यांच्या उन्नतीचा विचार करणारा, तरुण बेरोजगारांच्या उन्नतीचा विचार करणारा, महिलांना काम मिळवून देणारा आणि त्याचबरोबर गावातल्या नागरिक समस्या समजावून घेऊन विकास निधी देणारा एकमेव नेता जर जिल्ह्यातला कोण असेल तर ते माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेब आहेत. असं नेतृत्व खरोखरच सुदैवानं मिळतं. प्रचंड मोठं काम करण्याची शक्ती आणि दूरदृष्टी त्यांच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. गावाचा चेहरा मोहरा बदलण्याचं सामर्थ्य इथल्या सरपंचांनी दाखवलं. व्हिजन किती पुढचं आहे तेही त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे. कदाचित जिल्ह्यातलं नव्हे राज्यातलं एक नंबरचं गाव निर्माण करण्याचं काम या सरपंचांनी केलेलं आहे. कौतुक करायला पाहिजे. काय व्हिजन असलं पाहिजे गावासाठी, विकास कसला असला पाहिजे, क्रीडांगण कसं असलं पाहिजे, विद्युतीची बचत एक विद्युत वाहिनीची बचत कशी झाली पाहिजे, आपल्या भागातले लोक उन्नत कसे झाले पाहिजेत, निरोगी कसे राहिले पाहिजेत, विकास कसा झाला पाहिजे, एक आदर्श सरपंच म्हणून त्यांनी त्या ठिकाणी फार चांगलं काम बजावलेलं आहे. आणि त्यांच्या पाठीमागे एक मोठी शक्ती सतीशराव असतील, शैलजाताई असतील, ह्यांच्या माध्यमातून, मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून प्रचंड मोठा निधी आपल्या गावामध्ये आणलेला आहे आणि प्रचंड मोठा या ठिकाणी विकास झालेला आहे. आज आपल्या गावामध्ये गावाच्या सेवेसाठी ग्रामपंचायतचं भवन या ठिकाणी उभं राहत आहे. एवढं सोपं काम नाही आहे. आता इथून पुढे ते लोकार्पण झाल्यानंतर चांगल्या सुविधा या ठिकाणी मिळणार आहेत. डिजिटल क्रांती या ठिकाणी झालेला आपल्याला मिळेल आणि पारदर्शक व्यवहार सुद्धा आपल्याला झालेले या ठिकाणी पाहायला मिळतील. इथून पुढे भविष्यामध्ये आपण शुद्ध मतदार आहात, उमेदवार कसा आहे, काय काम करू शकतो, ह्याच्या अगोदरचा कामाचा आलेख सतीशरावने पुस्तकाच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. एवढं सोपं नाही आहे. काय केलंय पाठीमागे दहा वर्षापूर्वी हे लेखी आलेख आम्ही तुमच्या समोर सादर करतोय. भविष्यामध्ये काय करणार आहे याचं विजन ठेवून आम्ही काम करतोय. त्यामुळे सुज्ञ मतदार बंधूंनी गावाच्या विकासासाठी या मंडळींना मतदान करणं गरजेचं आहे.
आज आंबेहोळचा प्रकल्प किमान चार पाचशे कोटीचा प्रकल्प असेल. स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर साहेबांनी त्या ठिकाणी त्या कामाची सुरुवात केली आणि पूर्णत्वाला नेलं, ते आज आदरणीय नामदार हसन मुश्रीफ साहेबांनी नेलं. इथून पुढे पुढच्या पिढीला उपयुक्त असलेलं काम करणारा नेता, केवळ पाच दहा वर्षासाठी विकास दाखवणारा नेता नव्हे, भविष्यासाठी, पुढच्या पिढीसाठी, समाजासाठी काम करणारा नेता, ज्याच्याकडे दूरदृष्टिकोन आहे असा नेता आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे. त्यामुळं भविष्यामध्ये नेतृत्व ज्या वेळेला आपल्याला मिळतं, असे उमेदवार ज्या वेळेला आपल्याला मिळतात, त्यामुळं आपल्या गावाचा विकास होत असतो, मतदारसंघाचा विकास होत असतो. प्रचंड मोठा निधी या ठिकाणी आणणं गरजेचं असतं, कारण या ठिकाणी विकासाच्या माध्यमातूनच लोकांचे जीवनमान आपल्याला उंचावण्याचं काम करावं लागतंय. फार मोठं शक्तिशाली नेतृत्व आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे. सतीशराव ज्या वेळेला जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष होते, त्यांच्या त्या कारकिर्दीमध्ये सुद्धा प्रचंड मोठा या ठिकाणी निधी आणला. सगळ्यात मोठी शासकीय वैद्यकीय सेवा या ठिकाणी सुरू झालेली आहे. आज सात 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 तिकडच्याही मतदारसंघामध्ये आणि इकडे एक सात सात कोटीचा प्रोजेक्ट या ठिकाणी आणलेला आहे. भविष्यामध्ये आपल्याला gadhinglaj पर्यंत सुद्धा यायची गरज नाही, सगळ्या आरोग्याच्या सुविधा या ठिकाणी उपलब्ध सतीशरावांच्या माध्यमातून आणि सौभाग्यवती शैलजा ताईंच्या आणि देसाई ताईंच्या माध्यमातून या ठिकाणी झालेल्या आहेत. फार मोठा वारसा आहे यांना, विचाराचा वारसा आहे, विकासाचा वारसा आहे, प्रशासनाचा प्रचंड अभ्यास आहे आणि प्रचंड मोठा निधी आणण्याचं सामर्थ्य त्यांच्यामध्ये आहे. त्यासाठी त्यांच्या पाठीशी आपण उभं राहणं फार महत्वाचं आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपला मतदारसंघ विकसित म्हणून बघितला जातं. सर्व धंदे, औद्योगिक क्रांती या ठिकाणी झालेली आहे, कृषीपूरक उद्योग या ठिकाणी उभे राहिलेले आहेत आणि सुजलाम सुफलाम भाग या ठिकाणी झालेला आहे, हेही आपल्याला माहिती आहे. आता इथून पुढे आपल्याला महिलांचे हात बळकट करण्यासाठी, त्यांना एक उद्योग निर्-, त्यांच्यासाठी अनेक उद्योग या ठिकाणी निर्माण करण्यासाठी आणि तरी तरुण बेरोजगार बेरोजगार मुलांच्यासाठी मोठ्या पद्धतीचं औद्योगिक कार्य या ठिकाणी करण्याचं ध्येय या मंडळींनी या ठिकाणी घेतलेलं आहे. आज गडहिंग्लजची एम I D C माहिती आहे आपल्याला, चार पाच वर्षापूर्वी त्या ठिकाणी काही नव्हतं, केवळ माळ रान होतं. केवळ सतीशरावांच्या माध्यमातून आणि आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आता दोन चार वर्षामध्ये फार मोठे उद्योग त्या ठिकाणी आलेले आहेत आणि आपल्याच भूमिपुत्रांना त्या ठिकाणी रोजीरोटीसाठी आणि काम करण्यासाठी त्या ठिकाणी मोठी संधी उपलब्ध झालेली आहे. अशा पद्धतीचं औद्योगिक कार्य इथून पुढे साहेबांच्या माध्यमातून नजीकच्या आपल्या गावाजवळ एक मोठी जागा ते बघतायत, त्या जागेच्या माध्यमातून मिळाले एक मोठी औद्योगिक क्रांती या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळेल आणि आपल्या मतदारसंघाने या पंचक्रोश येथील किमान सात आठशे युवकांना त्या ठिकाणी मोठं उत्पन्न मिळेल, एक नोकरी चांगली त्यांना त्या ठिकाणी मिळेल. अशा पद्धतीचं विजन घेऊन जाणार आपला नेता आहे. आता भविष्यामध्ये आपला परिसर स्वच्छ राहिला पाहिजे, कचरा मुक्त राहिला पाहिजे, नाही निसर्गाचं सौंदर्य वाढवलं पाहिजे, मोठ्या प्रमाणात झाडं लावली पाहिजेत. अशा पद्धतीचा विकास करून जिल्ह्यातलं नव्हे राज्यातलं एक नंबरचं गाव करून दाखवण्याचं स्वप्न जे आपलं आहे ते नक्कीच येत्या काही दिवसामध्ये साकार झालेलं मला पाहायला मिळेल. कारण गावातले आज रस्ते जर पाहिले, पीएम ब्लॉक घातलेली जर कामं जर पाहिले, हे जे आपलं ग्रामपंचायतचं भवन जर पाहिलं, अनेक रस्ते, पानंदाचे रस्ते असतील, मुख्य रस्ते असतील, आरसीसी रस्ते या ठिकाणी झालेले आहेत. एवढं सोपं नाही आहे. निधी किती मिळतो आणि कसा आणावा लागतो याचं फार मोठं कौशल्य असावं लागतं. राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये शक्तिशाली काम करणारं नेतृत्व असावं लागतं, सिनियरिटी असावी लागते, त्याचबरोबर प्रचंड मोठा अनुभव असावा लागतो. ह्या सगळ्या गोष्टी माझ्या नेत्याच्या जन्मताच आणि नैसर्गिक दृष्ट्या प्राप्त झालेल्या आहेत. असं नेतृत्व आपल्याला मिळालेलं आहे या ठिकाणी. म्हणून येत्या सात तारखेला मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की गावाचा विकास, ह्या चौदा पंधरा गावाचा विकास, त्याचबरोबर तरुण बेरोजगारांच्यासाठी काय औद्योगिक विकास, महिलांच्यासाठी विकास, अशा अनेक गोष्टीचे विकासाची नांदी घेऊन पूर्ण चेहरा मोहरा बदलण्याचं सामर्थ्य ज्या मंडळींच्या हातात आहे. आणि इथून पुढे चार वर्ष आपल्याला राज्याचं नेतृत्व आपल्या पाठीशी राहणार आहे मंत्री म्हणून. आणि एवढंच नव्हे तर महाराष्ट्र सरकार असेल आणि भारत सरकार असेल, या दोन्ही सरकारचं पाठबळ असलेलं हे सरकार आहे, हे पाठबळ असलेलं नेतृत्व आहे. त्यामुळे कुठलाही निधी, कुठलेही कुठलाही फंड या ठिकाणी आणण्यासाठी कुठल्याही प्रकारची या ठिकाणी अडचण येणार नाही आहे. त्यामुळे मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो की येत्या सात तारखेला या दोन्ही उमेदवारांना प्रचंड मोठ्यानं मतानं विजयी करून द्यावं. जेवढा प्रचंड विकास आपल्या मतदारसंघात झालेला आहे, आपल्या गावात झालेला आहे, त्या पद्धतीने त्यांना मतदान होणं गरजेचं आहे. तर त्या पद्धतीने जर मतदान आपण केला तर नक्की आता आणलेल्या निधीपेक्षाही दुप्पट किंवा तिप्पट निधी आणून राज्यातलं एक नंबर गाव बनवण्याचं जे सरपंचाचं जे स्वप्न आहे, आदरणीय शैलजाताईंचं जे स्वप्न आहे, आदरणीय सतीजींचं जे स्वप्न आहे, या ठिकाणी सत्यात उतरल्याशिवाय राहणार नाही. कारण तेवढा निधी आणण्याचं सामर्थ्य आणि शक्ती त्यांच्यामध्ये आहे. त्यासाठी बिलकुल ही संधी दौडू नका. कारण येत्या दोन चार पाच दिवसामध्ये बरेचशी मंडळी नातेगोत्यातून आपल्याकडे येतील, संबंधाच्या माध्यमातून मतदान मागण्याचा प्रयत्न करतील. कदापि ते पाप करू नका. गावाचा विकास, आपल्या परिसराचा विकास, आपल्या तरुण बेरोजगारांच्या समस्या कशा सुटल्या पाहिजेत आणि कुणाच्या माध्यमातून सुटू शकतात हे केवळ आपल्याला माहिती आहे. हेच डोळ्यासमोर चित्र ठेवून आपण हे आपलं पवित्र मतदान उद्याच्या सात तारखेला या दोन उमेदवारांच्यासाठी करावं अशी मी कळकळीची विनंती करतो. कारण विकास हा फार महत्वाचा आहे. पुढच्या पिढीच्या हातात आपण काय देऊन जाणार आहे, कुठल्या पद्धतीचे विचार देऊन जाणार आहोत, ह्या सगळ्या गोष्टी आता इथून पुढे आपल्याला विचार करावा लागणार आहे. इथून पुढे इथून पुढे भविष्याचं राजकारण हे वेगळं आहे.
दिवसेंदिवस परिस्थिती बदलत चाललेली आहे. जे काय असेल ते असेल, नेतृत्व सक्षम आहे, काम करणारी मंडळी मजबूत आहेत, कुठल्याही प्रकारची चिंता करायची गरज नाही. त्यामुळं आपला विकास, गावचा विकास एवढंच आपल्या डोळ्यासमोर असलं पाहिजे. आपलं गाव सर्व दृष्टिकोनात समृद्ध कसं झालं पाहिजे, ऐश्वर संपन्न कसं झालं पाहिजे, याचाच आपण फक्त विचार करा. आणि उद्याच्या सात तारखेला या दोन्ही उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करून त्यांना आपण जिल्हा परिषद मध्ये त्या गावचा विकास आणि मतदारसंघाचा विकास करण्यासाठी त्या ठिकाणी पाठवूया. कारण जिल्हा परिषद ही राष्ट्रवादीच्या ताब्यात राहणार आहे, केडीसी देखील राष्ट्रवादीच्या ताब्यात आहे, गोकुळ गोकुळ सुद्धा राष्ट्रवादीच्या ताब्यात आहे. त्यामुळे एवढी तीन शक्ती एकत्र आल्यानंतर येत्या काही वर्षामध्ये kolhapur जिल्ह्याचं सुद्धा भाग्य बदलून गेलेलं आपल्याला पाहायला मिळेल. एवढीच मी या निमित्तानं आपल्याला विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.